नमस्कार शेतकरी मित्रांनो, z nine मराठीमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो, सकाळी आपला व्हिडिओ शूट होतोय आणि आजचा आपला विषय फ्लावरला पुढे चालून जबरदस्त पद्धतीची साईज निर्माण करायची आहे, गड्ड्यामध्ये वजन निर्माण करायचं आहे. पण मित्रांनो, याच्या पूर्ण डिटेल आपण पूर्ण जोपर्यंत फ्लावर निघत नाही याची पूर्ण शेड्यूल आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. व्हिडिओ चालू आहे, कमेंटमध्ये चॅनल सबस्क्राईब करून त्या व्हिडिओ देखील बघून घ्यायच्या. ज्या स्टेजमध्ये आपला फ्लावर असेल त्या स्टेजच्या पद्धतीने आपण आपल्या व्हिडिओ हा बघायचा आहे. आणि आपला तर याच्यामध्ये ज्यावेळी फ्लावरला साईज निर्माण करायची तर स्प्रेद्वारे आपण चांगल्या पद्धतीचा क्वालिटीचा गड्डा हा खूप कमी खर्चामध्ये तयार केलेला आहे. जास्त खर्च न करता खूप कमी खर्चामध्ये कशा पद्धतीचा फ्लावर हा तयार झालेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे मित्रांनो. तर आजचा आपला विषय समजून घेऊया की ज्याच्याद्वारे पुढे चालून साईज निर्माण होण्यासाठी कोणत्या पद्धतीचं खत आपल्याला याच्यामध्ये देणं गरजेचं आहे मित्रांनो. तर याचं एक लॉजिकनुसार व्हिडिओ समजून घेत असताना नायट्रोजन हा घटक झाडाला शेवटपर्यंत गरजेचा असतो आणि आता खास करून पुढे चालून साईज भेटवण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला नायट्रोजन पण झिरो नाही करायचं आणि पोटॅश फॉस्फरस द्यायचं आहे. तर ज्यावेळी पी आणि के हा घटक देत असतो तर अशा पद्धतीचं इथून पुढं आपल्याला खत निवडायचं आहे ज्याच्यामध्ये एन हा घटक दहा टक्के आणि पी आणि के हा घटक आपल्याला तीस तीस टक्के भेटतो. ज्याच्यामध्ये काही पद्धतीचा आपण दहा सव्वीस सव्वीस, आठ एकवीस एकवीस किंवा ऑप्शन नसेल तर चोवीस चोवीस किंवा D A P plus M O P अशा पद्धतीचं खत तयार करून याच्यामध्ये टाकायचं आहे की ज्याच्यामध्ये दहा टक्के आपल्याला फॉस्फो नायट्रोजन दहा टक्के आणि पोटॅश आणि फॉस्फरस तीस तीस टक्के आपल्याला भेटेल. तर मित्रांनो, यांचं लॉजिक असं आहे की ज्यावेळी नायट्रोजन थोडं कमी प्रमाणात जाऊन पोटॅश फॉस्फरसची पुढे जाऊ होणार आहे तर याच्याद्वारे साईज पुढे चालून वजन गड्ड्यामध्ये जबरदस्त पद्धतीचे ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण याच्यामध्ये जाणार आहे. आणि आठ एकवीस एकवीस देत असेल तर मायक्रोन्यूटन आणि त्याच्यामध्ये पण चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आपल्याला हा झाडाला भेटत असतो. पण ज्यावेळी हा खत आपण खालून देणार आहे तर पाला खूप वाढलेला आहे किंवा घुसता येत नाही अशामध्ये जर आपल्या फ्लावरची समस्या असेल किंवा आता याच्यामध्ये टाकणं थोडं अवघड जातं आहे तर याला स्प्रेद्वारे आपण कशा पद्धतीने तितक्याच पटीचा रिझल्ट घेऊ शकतो. तर याची जी व्हिडिओ आहे ती आपण पुढली बनवणार आहे, पण याच्या या व्हिडिओला आपल्याला शंभर लाईक जर झाले तरच ती व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध असणार आहे मित्रांनो. तर चॅनल सबस्क्राईब करायचा, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि भेटूया कोणत्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पण अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ नवीन आहे, चॅनल नवीन असल्यामुळे चांगल्या पद्धतीचा ग्रो होतोय. तर भेटूया कोणत्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.